Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर हे पहा, एकाच पद्धतीचं वाटण वापरून एक वेगळी फोडणी देऊन मस्त चमचमीत अशी भरली ढबू मिरची फ्राय आणि भरली ढबू मिरची. तर आज आपण ढबू मिरची म्हणजे shimla मिरचीची मस्त चटपटीत अशी भरली भाजी करणार आहोत. तर भरली ढबू मिरची करताना प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, पण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने पण चवीला तितकीच भारी अशी ढबू मिरचीची भाजी तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी मध्यम आकाराच्या किंवा लहान आकाराच्या अशा ढबू मिरची घेतलेल्या आहेत. साधारणतः सगळ्या एकसारख्या घेण्याचा प्रयत्न करायचा आणि पातळ सालीच्या घ्यायच्या आहेत. पातळ सालीची जी ढबू मिरची म्हणजे shimla मिरची असते त्याची भरली भाजी खूप छान होते. खूप जाड साली असल्या तर ती भाजी गोडसर लागते. तर यामधल्या बिया तुम्हाला आवडत नसतील, तुम्ही काढून टाकल्या तरीही चालतील, पण मी बिया सकटच या ढबू मिरची आहे तशा घेतलेल्या आहेत. तर आतमध्ये कीड आहे की नाही ते बघून व्यवस्थित एकाला अशी एकमध्ये चीर मारलेली आहे. तर एका ढबू मिरचीची चीर मारून असे याला विभागून घेतलेलं आहे आणि हे पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. तर यासाठी लागणारं स्टफिंग म्हणजे जे काही आपण यामध्ये मसाला भरणार आहोत तो कसा करायचा हे बघणार आहोत. तर इथे मध्यम आकाराच्या आठ ढबू मिरच्या आहेत. त्यानुसार इथे एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, दोन चमचे कोल्हापुरी कांदा लसूण चटणी घेतलेली आहे, पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा मिरची पावडर म्हणजे बॅडगी मिरची पावडर घेतलेली आहे रंगासाठी, थोडीशी हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि शेंगदाण्याचं दरदरीत कूट घेतलेलं आहे. तर शेंगदाणे आम्ही सालीसकटच वापरतो, त्यामुळे इथे हे बघा जाडं भरडं असं सालीसकटच कूट घेतलेलं आहे. तर आठ मिरच्यांच्या अंदाजे इतकं प्रमाण मी घेतलेलं आहे. यामध्ये गरजेनुसार किंवा आवडीनुसार तिखट तुम्ही कमी जास्त देखील घेऊ शकता. तर कांदा टोमॅटो वेगळं भाजून घेण्यात वेळ घालवण्याची काहीच गरज नाहीये. आता हे सगळं आपण एकजीव करून घेणार आहोत. माझ्याकडे इथे कोथिंबीर संपलेली आहे, यामध्ये मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर देखील घालायची आहे, त्यामुळे फ्लेवर छान येतो. त्या पदार्थाची रुचकरता तर वाढतेच पण पौष्टिकता देखील वाढते. तर हे सगळं आधी हाताने छान असं चोळून मिक्स करून घेते. तर हे पहा, सगळे मसाले आणि सगळं साहित्य आपण एकजीव करून घेतलेलं आहे. तर बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडेल की कच्चा कांदा घातल्यामुळे याला वास येतो का, तर अजिबात नाही. ज्यावेळेस आपण मिरची वाफवून घेणार, शिजवून घेणार, त्याचा कच्चेपणा पूर्णसा नाहीसा होतो. म्हणूनच सांगते, जोपर्यंत तुम्ही ही रेसिपी ट्राय करणार नाही तुमच्या लक्षात येणार नाही. तर अगदी घाईच्या वेळेस झटकीपट सगळे जिन्नस एकत्र करून मस्त भरली ढबू मिरची म्हणजेच भरली shimla मिरची कशी करायची त्याची रेसिपी आज शेअर करते. हा मसाला म्हणजे हे वाटण वापरून किंवा हे स्टफिंग वापरून तुम्ही भरला दोडका, भरला बटाटा, भरले वांग देखील करू शकता. तर आता आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे.
पाण्यातनं एक मिरची अशी काढायची, पाणी निथळून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये बसेल इतकं स्टफिंग म्हणजे सारण भरायचं आहे. तर अगदी व्यवस्थित सारण भरून घ्यायचं आहे. या पद्धतीने भाजी केली तर ढबू मिरची न खाणारे देखील अगदी आवडीने खातील आणि चाटून पुसून खातील. तर हे बघा, दाखवते त्या पद्धतीने सगळ्या मिरच्यांमध्ये सारण भरून घ्यायचं आहे. जी ही पोकळी असते त्यामध्ये छान असं दाबून दाबून सारण भरून घ्यायचं आहे. तर हे बघा, या पद्धतीनेच इतर मिरच्या देखील मी भरून घेते. सगळ्या मिरच्या छान भरून झालेल्या आहेत आणि जेमतेम मसाला केलेला त्यामुळे तो अगदी याच्यामध्ये पुरेपूर असा झालेला आहे. तर भाजी कमी आणि त्याचं सारण म्हणजे स्टफिंग जास्त असेल तरीही ती भाजी चवीला छान लागत नाही. त्यामुळे गरजे इतपतच ज्यातलं भरण आहे म्हणजे सारण आहे ते करून घ्यायचं आहे. ते मिरच्या सुंदर भरून घेतलेल्या आहेत. एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तर तेल किती खाता यावर आहे, कमी तेलामध्ये देखील ही भाजी बनवता येते. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये मी एक वेगळ्या पद्धतीची फोडणी देते, ज्यामुळे मिरचीला चव आणखीनच छान लागते. यापूर्वी तुम्ही ही टिप किंवा ही रेसिपी कधीच बघितली नसेल तरी बघा, यामध्ये अख्खे जिरे टाकायचे आहेत, थोडेसे थोडंसं हिंग टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. तेलात मीठ टाकल्यामुळे काय होतं की जे ढबू मिरची आहे म्हणजे shimla mirchi आहे त्याच्या वरच्या आवरणाला देखील छान मीठ लागलं जातं आणि त्यामुळे भाजी चवीला छान होते. तर यामध्ये ज्या मिरच्या भरून घेतलेल्या आहेत त्या एक एक करून घालायच्या. तर तेलाची तडतड तुम्हाला ऐकायला येते. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे, यामुळे मिरची चवीला खूप छान होते. तर आता एका साईडने मिरचीला चांगलं मीठ लागलेलं आहे, दुसऱ्या साईडने देखील अशी पलटी करून घ्यायची आहे. तर लगेचच मिरचीचा रंग बदललेला आहे, बघू शकताय तुम्ही. याच पद्धतीने सगळ्या मिरच्या परतून घेते.
तर एक वेगळी फोडणी दिल्यामुळे या मिरचीची चव अजूनच वाढते आणि त्यामुळेच म्हटलं की आतापर्यंत तुम्ही बऱ्याच रेसिपीज बघितल्या असतील, बरीच पद्धत बघितली असेल, पण ही पद्धत थोडी वेगळी आहे. तर यामध्ये पाण्याचा एकही थेंब आता आपण घालणार नाही आहोत. तर झाकून ठेवायचं आणि वाफेवर छान एक दोन मिनिट एका साईडने मध्यम ते मंद आचेवर ही मिरची छान भाजून घ्यायची आहे, म्हणजे ती वाफवून घ्यायची आहे. तर एक दोन मिनिट झालेले आहेत. हे बघा मिरचीचा रंग किती छान दिसतोय. तर एका साईडने छान करपूस अशी मिरची तळली गेली आहे, भाजली गेली आहे. साईड बदलून पुन्हा हे छान दोन मिनिटांसाठी अशीच मस्त खमंग भाजून घ्यायची आहे. बघा सगळ्या मिरच्या बाजू पलटी करून घेतलेल्या आहेत आणि बघूनच आणि वासानेच खावीशी वाटतेय. तर आता पुन्हा बाजू पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील दोन मिनिट चांगलं वाफवून घ्यायचे आहे, भाजून घ्यायचे आहे, म्हणजे ते आतपर्यंत छान शिजली जाईल. ढबू मिरची शिजण्यासाठी अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही आणि थोडी कच्ची अशी म्हणजे करकरीत अशीच ढबू मिरची खायला छान लागते. तर अतिही रंग बदलेपर्यंत किंवा खूपही अशी गुरगुरीत ती शिजवून घ्यायची नाहीये. तर हे बघा अजून एक दोन मिनिट झालेले आहेत आणि ढबू मिरची किती छान फ्राय झाली आहे, शिजली ते बघू शकता. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, एक वेगळी फोडणी आणि एक वेगळी वाटणाची पद्धत वापरून, वेगळं सारण वापरून एकाच वेळेस आपण भरली ढबू mirchi fry आणि भरली मिरची कशी बनवायची ती बघणार आहोत. तर यातलं काय करणार आहे, ह्या मिरच्या छान अशा तळल्या गेल्या आहेत, हे बघा फ्राय झाल्या. तर यातल्या मी दोन बाजूला काढणार आहे. तर तुम्ही याच पद्धतीचा वापर करून सगळ्या मिरच्या फ्राय देखील करू शकता. हे बघा काय सुंदर मिरची दिसते. तर आता राहिलेल्या मिरच्यांचं काय करायचंय, मिरच्या जवळपास शिजलेल्याच आहेत, पण भाकरी भातासोबत किंवा चपाती भाकरीसोबत खाणार असाल तर याला साधारणतः असा रस असायला पाहिजे. यामध्ये सारण भरताना सारण राहिलेलं त्यामध्येच पाणी घालून घेतलेलं आहे. आणि आता एक मिनिट ते दोन मिनिट या पाण्यामध्ये ही आपण छान शिजवून घेणार आहोत. तर हे बघा, तर एक मिनिट ते दीड मिनिटातच छान मस्त मसालेदार चमचमीत अशी भरली ढबू मिरची तयार झालेली आहे. तुम्हाला जर अगदी सुकी करायची असेल तर सुकी देखील करू शकता, पण मी ते थोडा रस ठेवलेला आहे, कारण भाजीसोबत, भाकरीसोबत आणि चपातीसोबत ही भाजी खायला खूप छान लागते.
तर या पद्धतीने दोन्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तर हे पहा, एकाच पद्धतीचं वाटण वापरून एक वेगळी फोडणी देऊन मस्त चमचमीत अशी भरली ढबू मिरची फ्राय आणि भरली ढबू मिरची रसदार तयार झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा, तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आशा करते रेसिपी तुम्हाला आवडली असेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि पारंपरिक रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत रहा.